जुन्नर शहराच्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकाच्या वेळी प्रचाराच्या वेळेला आम्ही बऱ्याच जनतेच्या समोर गेलो. लोकांची खंत आणि लोकांची जी अपेक्षा आहे ती कचऱ्यासंदर्भात फार मोठी आहे. इथं या जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी ग्राउंड लेवलला येऊन या सगळ्याची शहानिशा करत आहे. माझ्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ गौरी महेश शेटे यांची निशाणी मशाल आज या स्वतः या ठिकाणी शहानिशा करायला पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. माझा जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे हा गाड्यांमधनं फिरणारा नाही, तर हा या ठिकाणी ग्राउंड लेवलला येऊन काम करणाऱ्यातला आहे. हे या ठिकाणी मला सर्वात पहिलं आपल्या सर्व जनतेला सांगायचं आहे. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जी जी वचनं दिली जातील ती ती पूर्ण करण्याचा आम्ही 100 नाही 200% प्रयत्न करू, अशा आश्वासित लोकांना करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. उच्च शिक्षित जरी असल्या तरी त्याचा उपयोग कसा करायचा हा आमचा या ठिकाणी मानस असणार आहे आणि हे जुन्नर शहरवासियांना समजलं पाहिजे, कळलं पाहिजे, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
गौरीताई नमस्कार.
नमस्कार.
आज आपण कचरा डेपोवर आलेले आहेत, काय सांगाल, काय विषय घेऊन इथं आल्यात?
आता जशी समस्या तुम्हाला मी सांगितली की प्रचार करताना जे पाण्याची समस्या होती, तसंच कचऱ्याची समस्या मी बऱ्याच ठिकाणी ऐकून होती. तीच समस्याची शहानिशा करायला मी आज कचरा डेपोमध्ये आली. तर ज्यावेळेस मी प्राध्यापक म्हणून काम करत होती तर फील्ड व्हिजिट हा आमच्यातला कॉलेजमधला एक भाग असतो. त्या फील्ड व्हिजिटमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन येतो तसं त्यावेळी नगरपालिकामध्ये आम्हाला हा जो कचरा डेपो आहे ह्याच्यासाठी आमची फील्ड व्हिजिट त्यावेळी इतकं स्वच्छ आणि सुंदर असं आम्हाला एकही कचरा दिसत नव्हता की ह्या प्रमाणावरती कचरा आहे. त्यावेळेस असं एक कण कचऱ्याचं दिसत आणि ह्या ज्या मशिनरी त्यावेळेस वर्किंग होत्या ह्या प्रत्येक मशिनरी आणि त्याच्यावरती काम करणारी माणसंसुद्धा त्यावेळेस तिथे दिसत होती. पण आज अशी अवस्था दिसते की मशीन पण आपली नगरपालिकेची बंद आहे आणि एकही व्यक्ती इथे काम करायला दिसत नाही. तर आणि एवढा कचरा साठवण झालेला आहे, ह्या साठवणी कचऱ्यासाठी करायचं काय, ह्याच्यावरती ह्याचा जो सोल्युशन आहे हा सोल्युशन काढण्यासाठी हा पहिला प्रॉब्लेम आहे, हा जनतेसाठी हा खूप आहे, कारण की ह्याच्यातनी आपल्याला हेल्थ इश्यू होणार आहे आणि हा हेल्थ इश्यू काढण्यासाठी स्वच्छता मोहीम ही पहिली राबवली पाहिजे. हे जे बेसिक बेसिक ज्या गोष्टी आज जनतेला आपल्याला सामोरी जावे लागतात ते ह्याचा आपल्याला कसाही करून आपल्याला कचरा हा काढून टाकायचा आहे. आपलं जुन्नर शहर हे स्वच्छ सुंदर असणार आहे, हे जी मी तुम्हाला एक
ताई, इथला कचरा पाहताना असं वाटतंय की जुन्नर तालुका पर्यटन तालुका झालाय, पण जुन्नर शहर एक कचऱ्याचं शहर म्हणून ओळखलं जाईल?
नाही, निश्चितच तुम्ही 4 तारखेनंतर ह्याच्यावरती आपण लगेच प्रोसेसिंग करणार आहोत. ह्याची जी व्यवस्थापन आहे ही व्यवस्थापनला आपण मार्गी लावणार आहोत. ह्याला जे लागणारं परमिशन आहे व्यवस्था आपण ह्याच्या परमिशन घेऊन आपण ह्याचं काम चालू करणार आहे. ही जनतेला माझे आव्हान असणार आहे की तुम्ही आम्हाला संधी द्या, म्हणजे ह्या संधीचा आम्ही निश्चिंतच सोनं करू.
भगत साहेब, आपण पण आहात इथं. आपल्या काळात जुन्नर नगरपालिकेला जवळपास 3 ते 4 स्वच्छता सर्वेक्षणाचे पुरस्कार भेटले होते. साहेब, हे मागं जो कचरा दिसतोय याच्याबद्दल आता काय सांगणार की बाबा कस काय आपल्या नगरपालिकेला इथं पुरस्कार भेटतात, विकत घेतल्यासारखंच वाटतंय ना?
चेतनजी, अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या वेळेला आरोग्य सभापती म्हणून जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी मिळाली, पण ही काम करण्याची संधी मिळत असताना एक प्रामाणिकपणे आम्ही काम केलं.
बरोबर.
ते काम करत असताना स्वच्छता सर्वेक्षण
हे तुमच्या मागे एकदा पाहिलं का?
पाहिलं ना, ते सांगतो. स्वच्छता सर्वेक्षण याच्या अंतर्गत प्रत्येक गोष्टीचे पॉइंटवरती हा पुरस्कार होता आणि त्याच्यामध्ये एक पॉइंट असा होता की जुन्नर शहराचा कचरा डेपो. ज्यावेळेस आम्ही नगरपालिकेमध्ये काम करत होतो त्या टायमाला आम्ही लोकांना जाऊन सांगायचो की आपला कचरा डेपो तुम्ही फिरायला जा, इथं इतकी सुंदर आणि छान व्यवस्था होती, कुठेही कचरा नव्हता. एवढी आपण नाही म्हणू शकत, तेच ना, त्यासाठीच सांगतोय की त्यावेळची परिस्थिती ती होती म्हणूनच पुरस्कार मिळाले होते.
याला सुंदर म्हणू शकतो का?
पण आता इथं आल्यानंतर असं वाटतंय की पुन्हा शहराच्या विकासासाठी, पुन्हा जुन्नरच्या स्वच्छतेसाठी या ठिकाणी येणं गरजेचं आहे. हा अनुभव आहे, या अनुभवाचं जुन्नर शहराला फायदा कसा होईल यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्नशील राहू.
आता
पुन्हा एकदा या ठिकाणी कंपोस्ट खत तयार करण्याचे आपण प्रयत्न करूयात. या ठिकाणी आपण बघत असाल कचरा
सर, हे किती चांगल्या पद्धतीने होते कंपोस्ट?
नाहीच होते काही, हीच दुर्दैवाची गोष्ट आहे आणि हीच करण्यासाठी पुन्हा एकदा आम्हाला रणांगणात उतरावं लागणार आहे. आपण या ठिकाणी कचऱ्याचा ढीग पाहिला असेल, आज कचरा
साहेब, किती असेल हा कचरा माग जो ढिगारे लागलेले दिसत आहेत हे भरपूर सारे, साधारणतः अंदाजे किती टन?
कमीत कमी हा 20 ते 25 टन कचरा असेल.
20 ते 25.
ते 25 म्हणजे जवळपास 500च्या पुढे टन कचरा असेल.
साहेब, माझ्या अंदाजे हा कैक मॅट्रिक टन मध्ये कचरा आहे जर व्यवस्थित पाहिलं तर.
बरोबर आहे, पण त्याचा आपण
मग याची विल्हेवाट लावण्याची काय प्रोसेस राहील?
त्याची विल्हेवाट लावण्याची प्रोसेस म्हणजे जे काय ज्या ज्या पद्धतीने आपल्याला त्याचं कंपोस्ट करता येईल, कारण आपल्याकडे मशिनरी त्या पद्धतीच्या उभ्या आहेत.
साहेब, आपण
ऐका ना, ज्या पद्धतीने आपण शॉर्टिंग करून विघटन करतो त्या पद्धतीने सुद्धा आपण याच्या करू शकतो. आत्ताच्या मितीला इथं माणूस दिसायचं न कारण म्हणजे आता सगळ्याची माहिती घेतली, कमीत कमी 3 महिन्यांमध्ये या ठिकाणी कचरा डेपोवाल्यांची बिलं दिली गेलेली नाहीये.
साहेब, माझ्या माहितीनुसार 9 महिन्यांची बिल बाकी आहेत.
आणि हा तेच समजताना काही आकडेवारीमध्ये फरक असेल, पण त्यामुळं आत्ता कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी माणसं नाहीयेत, काम करत नाहीयेत, हे सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. हे सुधारण्यासाठी निश्चितच कामाची गरज आहे आणि ही काम करणारी योग्य माणसं जनतेने निवडून द्यावी, अशा पद्धतीचं काम इथं झालं पाहिजे, एवढीच आमची सर्वांची अपेक्षा आहे.
साहेब, या आपण त्या कचरा डेपो किती आहे नक्की चेक करून घ्या, की जो आपण म्हणतोय एवढ्या कचऱ्याचं शहर म्हणून ओळख व्हायला नको.
ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे, ही स्वच्छ करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ही जबाबदारी आम्ही पूर्ण करणार याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळं मी या ठिकाणी जनतेला आवाहन करतो की जुन्नर शहराचे प्रश्न छोटे नाहीयेत.
साहेब ऐका ना, बायोमायनिंग इथं केलंच गेलेलं नाहीये. ओला कचरा सुका कचरा जो आपल्या वेळेस आपण वेगवेगळा करायचं असं दाखवलं होतं, बऱ्यापैकी केलं तरी, पण इथं मला ओला कचराही दिसतोय आणि सुका कचराही दिसतोय, प्लास्टिकही बाजूला बाहेर यातलं नाहीये.
तेच सांगतोय की गेल्या काही महिन्यांमध्ये या ठिकाणी नुसता कचरा आणून टाकला जातोय, कोणत्याही प्रकारचं बायफर्गेशन इथं होत नाहीये आणि हे सगळं बदलायला पाहिजे, हे घडवायला पाहिजे आणि हे सगळं सुधारायला पाहिजे. याच अपेक्षेने आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा नगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरं जात आहोत. आमचा अजेंडाच तो आहे की आम्हाला हे बदलवायचंय, आम्हाला हे सुधरवायचंय सगळं आणि यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहणार.
साहेब, कशा पद्धतीने बदलणार आता थोडीशी माहिती देता का प्रेक्षकांना?
ग्राउंड लेवलला काम करणं गरजेचं आहे, अधिकाऱ्यांकडनं काम करून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी सीओ असतील, प्रत्येक प्रभागाचे विभाग प्रमुख असतील, या सर्वांना
साहेब, असं नाही वाटत प्रशासक काळात लईच भोंगळ कारभार झाला?
झालेला असेल हे दिसतंय, पण ती आत्ता वेळ नाहीये. आता वेळ कोणती आहे तर बदल घडवण्याची, आणि ही बदल घडवण्याची जी आज मतदार रूपी लोक आशीर्वाद देणार आहेत, ही जुन्नर शहर नक्कीच सुशिक्षित आहे, लोकांना समजतंय की कोणता कॅन्डिडेट त्या ठिकाणी निवडून गेला पाहिजे आणि लोक परिवर्तन करतील अशी मला खात्री आहे.
एक जनता न्यूजच्या प्रेक्षकांना काय आवाहन करणार?
जनता न्यूजच्या प्रेक्षकांना हाच आवाहन करू की गेल्या मागच्या काळामध्ये स्वच्छता सर्वेक्षणाच्या अंतर्गत आम्ही जुन्नर शहराची कायापालट स्वच्छतेच्या बाबतीत केली होती, कचरा डेपोची केली होती. पुन्हा एकदा काम करण्याची संधी द्या, ज्या कामामध्ये पुन्हा एकदा जुन्नर शहराचे स्वच्छ सर्वेक्षणाचे सर्व या ठिकाणी पुरस्कार आपल्या शहराला मिळतील आणि पुन्हा एकदा कचऱ्यापासून आपलं शहर वाचेल अशी आम्ही तुम्हाला खात्री देतो. येणाऱ्या 2 तारखेला आपण पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व उमेदवारांना, नगराध्यक्षांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. आम्ही आपले जुन्नर शहराचे सर्व प्रश्न सोडू अशी आपल्याला खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.